नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज 18 एप्रिल 2025, वार शुक्रवार रोजी आपणास नांदेड जिल्ह्यातील जांबचा असलेल्या बाजारला आपण घेऊन आलेलो आहे. या बाजारला जांब जळकोटचा बाजार म्हणून ओळखल्या जाते. मित्रांनो, बघून घ्या, रस्त्याच्या दोन्ही बाजूनं कशा पद्धतीने या ठिकाणी बाजार भरलेला आहे. हा बाजार विशेष अवदात, गोरे व सर्व जातीचे जनावर निक्के मिळतात यासाठी प्रसिद्ध असलेला हा जांबाचा बाजार आहे. मित्रांनो, बघून घ्या. चला तर मित्रांनो, आजचे जांब बाजारचे लाईव्ह बाजारभाव आपण जाणून घेऊया. कुठली मामा जोडी?
युट्यूबला टाकायचं, टाका, टाकतो.
हा, जोडी कुठली?
अहमदपूरची.
अहमदपूरची. दाताला?
दोन दात, चार दात.
पलीकडा दोन, अलीकडा चार दात.
हा.
कामाला पक्के?
पक्के, हा.
बरं, माऱ्या बशा, झुल्या घुऱ्या?
सगळं आपलं.
सगळी गॅरंटी देणार?
हा.
गाव कोणतं म्हणजे? अहमदपूर.
अहमदपूर.
प्रॉपर अहमदपूर की खेड्यात?
नाही, मोरशिंगीचा आहे, हा.
मोरशिंगी. बर बर, बघून घ्या मित्रांनो, जोडावर बसलेला जोड आहे. एक जांभळा बांड आहे, काळा बांड आहे. मामा, काय सांगली किंमत?
किंमत 31.
31. काय होईल फायनल?
फायनल?
हा.
आता फायनल काय बघतो, कसं कळेल फायनल?
नाही, काय म्हणजे केवढ्यापर्यंत द्यायचे आखरी?
1.10ला द्यायचे.
1.10ला द्यायचे, त्याच्या कमी नाही?
नाही.
मोबाईल नंबर सांगा.
93.
93.
56.
56. 67. 20. 11. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार?
हो.
गिरायकाला तर कमी रमी करून देणार? हे दाताला कशात भ्या?
दात लावले नाही.
दाताला आदत हात.
आदत आहे.
एक एक वर्ष आहे का वय यायचे? का कामाला, पालत्या खोडाला कशाला झुपलेत का?
चालूच आहे, चालू आहे.
चालू हात.
हां.
बरं, कशाला लावले?
पालत्या कुळाला लावला.
पालत्या खोडाला लावलेत.
हां.
बरं, काय किंमत सांगितली याची?
त्याचे 80,000.
80,000 सांगायचे, द्यायचे कसे?
द्यायचं 70 आल्यावर.
70 आले तर द्यायचे. हे एक तुमचाच आहे का? या इकडे. याची काय सांगितली सिंगलची?
त्याचे 38,000.
38,000 रुपये सांगायला. बघून घ्या, देवणी शेवरमध्ये आहे आणि हे देवणी काळा गवळा आणि शेवरमध्ये आहेत मित्रांनो वासरं. एक एक वर्ष वयाचे वासरा. दादा, हे धरले का पालत्या खोडाला? तिन्ही पण पालत्या खोडाला धरलेली हात खात्रीने देऊन. याची सांग किंमत. 38,000 सांगायचं, द्यायचे कसं? 35ला देऊन टाकायचं. बघून घ्या, याच्याकडं दोन जोड्या आणि एक सिंगल आहे. आजच्या जामच्या बाजारमध्ये चांगल्या क्वालिटीचे वासर येतात या ठिकाणी. बघून घ्या मित्रांनो. सांगा मोबाईल नंबर.
928416.
928416.
9697.
9697. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार? देणार. ठीक आहे. नावंदीची होत. नावंदी नायगाव इथं आहे मुखेडमध्ये. उदगीर पैसे आहे. दाताला कधी आलेत?
ती याचाही आला, एक आला, एक यायचा. काय किंमत ठेवली?
किंमत 21.
1,20,000 सांगायला. कामाचे पक्के, माऱ्या बशा घुऱ्या झुल्या सगळी गॅरंटी.
ते माझा
बर, बघून घ्या मित्रांनो, नावंदीच्या हात उदगीर तालुक्यातल्या जवळच्या. कामाची फुल गॅरंटी. मग मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मला सांगायला.
अरे असं कसं, नाव सांगा पूर्ण.
माझं नवनाथ भुजंग केंद्र.
नवनाथ भुजंग केंद्रे, गाव नावंदी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
नावंदी, उदगीर,
मोबाईल नंबर सांगताय ना का? बरं, याची फायनल काय होईल किंमत?
किंमत 1.10.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देता. हां ठीक. दादा कुठली वेळ जोडी? जोडी जोडी कुठली? मुत्तलगावचे. दाताला आवतात, कामाला झुपलेत काय? बर बर. कशा कशाला? पालत्या खोडाला
काय आपल्या सोयशाल
सोशा चालतात. बर बर बर. काय ठेवली दादा किंमत यायची?
त्यांचे 85 सांगायला.
85 सांगायचे. हा ना इकडे अलीकडे. घुरणार झुलणार काय बारा बट्टा तुमचं काय?
काय 12 बट्टा आपले
कसं द्यायचे मग फायनल?
मागा हो,
मागायला मागायला वाटतं.
सांग रे युट्यूबवर.
बरं बरं, चला सांगा मोबाईल नंबर.
98 50 43 29 93.
98 50 43 29 93.
29 93.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
देणार देणार.
बघून घ्या, शेवरमध्ये हात देवणी वानेरी एकाच कलरमध्ये हात समान उंचीला. चाल किंमत याची 50,000 सांगायचे. बघून घ्या मित्रांनो, जांभळा जांभळा चंद्रा टिकला आहे. 50,000 रुपये किंमत सांगायला. वय काय भैयाचं? वय काय आहे? वय एक वर्ष. जरा जास्त झाले की भैयाला 50,000, जरा 50,000 जास्त वाटतात, जरा कमी रमी करून देणार. बघून घ्या मित्रांनो.
हा चांगला आहे खड्यावरला.
हा हा, माळावरला आहे. बरं बरं. गोम भवरा बट्टा काही नाही याला, थोडी पोळी आहे. दोन्ही कोण आहे देव मान्या?
हा.
बर, हो दोन्ही कोण चांगला आहे वासर. सांगा मोबाईल नंबर. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर
78 21 80 98 55. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार. बरं, काय होईल फायनल काही सांगाल का?
हो, कमी जास्त काही तिकट आहे.
कमी रमी करणार. 40ला द्यायचं. ठीक आहे, ठीक आहे. कोण्या गावचं आहे मामा हे?
शेलाळी. शेलाळी.
हे एक विक्रीला आहे.
हां.
बरं बरं. काय किंमत ठेवली याची?
याची 51,000 म्हणा.
51,000 सांगायचे. द्यायचे केवढ्याला?
द्यायचं आता देवा काहीतरी मागल्यावर.
कामाचं पक्का आहे?
कामाचं पक्का.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या?
नाही नाही, काहीच नाही.
हा बारा बट्टा सगळी खात्री?
सगळं माझ्या खात्री बघून घ्या उघड बटा सगळं.
बरं बरं, जमून देणार?
देतो की.
हा, कसं होईल फायनल?
हा 45 देतो.
फायनल 45ला देणार. मोबाईल नंबर सांगा.
96.
96.
73.
73.
26.
26.
44.
44.
85.
85. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईक आलं तर कमी रमी करून देणार.
मग देतो.
गावचं होय मामा हे? हा,
हिप्पळगाव अहमदपूरच्या खाली.
हिप्पळगा.
हिप्पळगाव.
हिप्पळगाव अहमदपूरच्या खाल्लाकड्या बाजूला गाव असलेलं आहे. दाताला अवदत आहे ना?
हा, दोन दात आहे.
दोन दात आहे. काय किंमत ठेवली याची?
45,000.
45 सांगायचे, द्यायचे केवढ्याला?
40.
द्यायचे 40ला. कामाला झुपलाय?
हा.
लावून देणार?
हो.
बापर, कामाच्या खात्रीचा फुल.
इथं आता लगेच.
बर, सांगा मोबाईल नंबर तुमचा.
मोबाईल नंबर सांगा.
9011.
9011.
80.
80.
1980.
1980. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार?
हो.
गिरायकाला तर जमून देणार किमतीला. बर, चालते, ठीक आहे.
कुठल्या तुम्ही?
चला. कुठली होय जोडी?
सोनोळा.
सोनाळा कुठे येते?
जळकोट तालुक्यात.
जळकोट तालुक्यातल्या सोनोळ्याचे होतं. कधी आले दाताला?
दाताला यंदा चालत.
या वर्षी आले. दोन धुरामध्ये हात.
हा.
कामाला फुल गॅरंटी?
फुल गॅरंटी.
काय किंमत ठेवली?
1.25 लाख.
1.25 लाख रुपये किंमत ठेवली. काय होईल फायनल यायची?
फायनल काय तर कमी जास्त करून देऊ की.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर?
चॅनलच्या माध्यमातून 1.10ला देऊ.
1.10ला देणार. बघून घ्या मित्रांनो, जातीला उंचीला समान असलेले जनावर हात, दोन तीन धुरामध्ये हात, कामाच्या फुल खात्रीचे सांगाले ती 1.10ला देवत म्हणाले. बघून घ्या मामा, मारणार, बसणार, घुरणार, झुलणार काही नाही, बारा बट्टा सगळं खात्री तुमची. मोबाईल नंबर सांगा.
99.
99.
21.
21.
68.
68.
43.
43.
06.
06. कमी रमी करून देणार. चालते चालते. भैया, कुठले होते? कोणता का जांबचेच होतं. काय किंमत ठेवली याची? इकडे समोर आहे. 1,05,000 रुपये. हां, बर बर, बघून घ्या. कामाला झुपलेत कशाला? कामाला झुपलेत काय कशाला? अवताला गोरे खोडा फिडाला झुपलेत का गोरे? चलिलेत काय कामाला? गाडीला खोडाला चलिले नाहीत. बर, बघून घ्या मित्रांनो, अवदत हात, 4 फूट हाईट, 4.25 फूट हाईटमध्ये हात. भैया, मोबाईल नंबर सांग.
84 784.
84 7 84.
नाही, 84 84 80 26 76.
84 84 80.
26.
26 76. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर पप्पाला म्हणा जमून द्या म्हणा. हां, ठीक आहे. मग याचे वडील बाहेर बाजार बघायला गेलेत मित्रांनो. बघून घ्या, हे गोरे विक्रीसाठी आलेत. मुलगा आहे सोबत, पण त्याला तेवढी माहिती नाही. त्यांनी नंबर सांगितला आहे. नंबरला बोलून आपण संपर्क करून व्यवहाराची खात्रीशीर व्यवहार करून घेऊ शकता मित्रांनो. मामा, कुठले होईस बैल? मरसांगीचे होतं. बर बर. कधी आलेत भैया दाताला? कोणा तुमचे होते? हो, कधी आले दाताला गो बैल?
दात बघा, हो का?
बर, काय किंमत ठेवली मामा?
हो का, हो का, हो का बघा. 90 90.
90,000 सांगायचं, द्यायची केवढ्याला?
हा, मागा.
मागायला नाही, चॅनलला टाकायला.
हा.
माहिती केवढ्याला द्यायची फायनल?
फायनल बघा 85ला.
85ला द्यायचे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हा.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर मला कळाय ना हो.
कोण नाही काय सोबत?
ए, मोबाईल नंबर बोल जरा.
95.
95.
79.
79.
36.
36.
31.
31.
20.
20. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार. ठीक आहे. कोणतं गाव मामा?
मरसंगी, मरसंगी.
मरसंगी. कुठे येते? बर, कामाच्या खात्रीचे ढवळे बैल हात मित्रांनो, बघून घ्या. 85ला देऊत म्हणाले मामा. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी खात्री?
नाही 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 नाही, काहीच नाही.
सगळी खात्री?
खात्री खात्री.
ठीक आहे, ठीक हा, ठीक आहे.
गॅरंटी गॅरंटी.
मामा, हा.
डावळचं. डावळ.
डावळ कुठे येते?
वाढव ना.
वाढवण्यापासून.
वडवणा, तालुका?
उदगीर.
उदगीर तालुक्याच्या वडवण्या बसल्या डावळचं आहे मित्रांनो, बघून घ्या. किती महिने वय आहे याचं?
14.
14 महिने. काय किंमत ठेवली?
60.
60,000 रुपये सांगाय. द्यायचे केवढ्याला?
ठीक आहे, हात आहे.
नाही, चॅनलला टाका.
चॅनल टाकायला तुम्ही.
सांगा.
चॅनल टाकायला.
द्या.
52ला द्यायची.
52ला द्यायचे. बघून घ्या मित्रांनो. निस्वला वगैरे नाही?
नाही.
बरं, हे तुमची दाव नाही पूर्ण?
नाही नाही, हे वाढून वाल्याचे.
बर बर, चालते. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
78 88 11.
788811 04 67.
04.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार की?
हा, नाही, साधा मोबाईल आहे त्याच्याकडे.
माझ्याकडे साधा मोबाईल.
मोबाईल साधा बार कमी.
राहू द्या, काय फरक बसणार, काही फरक बसणार. हो, या सर. ते दाताला कसे आहात दाताला?
दाताला आले ती.
कधी आले तर?
आता नेटकं झाले.
नेटके आले. काय किंमत ठेवली ह्याची?
त्याची किंमत 1.5 लाख होईल.
1.5 लाख. बर, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? काय होईल फायनल?
31.
31ला द्यायचे. बरं बरं, बघून घ्या. दाताला नेटके आलेल्या, मोठ्या मापात, 5.5 फूट हाईटमध्ये आहात. तिकडे या दादा. यायचे काय सांगितले?
याची ते तेवढे सांगितले 1.5 लाख.
यायचे दीड सांगितले. द्यायचे केवढ्याला आहे?
द्यायचे 40ला.
1,40,000ला द्यायचे फायनल. बघून घ्या. कामाची फुल गॅरंटी?
कामाची फुल गॅरंटी.
माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बटा काहीच नाही.
काहीच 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 नाही, फुल गॅरंटी फुल.
चालते चालते. हे
ए, ह्याची काय?
अलीकडे आहे की सर?
अलीकडे आहे की हो जवळ.
1,60,000 सांगितले, द्यायचे केवढ्याला?
द्या ते सांगा.
कमी रमी करून देणार. दाताला?
चार चार दोन्ही पण कामाचे फुल खात्रीचे. बर बर. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या.
सगळे सगळे.
बर बर, चल.
नंबर एक गॅरंटी.
ते लाल कंधारमध्ये हात वाटायला. हे दाताला?
हे दाताला सहा सहा.
सहा दात मध्ये हात बघून घ्या मित्रांनो, मोठ्या मापामध्ये 6 फूटच्या जवळ हाईट आहे याची. कामाची फुल गॅरंटी.
आपण.
बरं, ह्याची काय किंमत ठेवली?
81.
81. द्यायचे कसे?
कमी रमी होईल.
कमी रमी करून देणार. चालते. हे तुमचेच होत आहे? कुठपर्यंत हात?
140 त्यांचे.
140.
दोन दात, चार दात.
दोन दात, चार दात. दोन दात कोणता आहे?
हे दोन दात आहे, चार दात.
इकडला दोन दात.
हा.
हे चार दात. काय किंमत? 140. द्यायचे कसे?
कमी जास्त होईल की.
कमी रमी करून देणार. ह्याचे 21. हे चार धुरत आहेत का?
हा.
चार धुरामध्ये हात आहे?
हा, चार धुरामध्ये.
बर बर. 21 सांगितले, कमी रमी करून देणार.
हो.
हे जोड होय की सिंगल सिंगल होत?
सिंगल सिंगल, एक इकला आहे तो पलीकडे.
पलीकडला दिला. अलीकडेच काय सांगितले?
त्यांचे 65.
65 सांगितले. कामाला?
आम्हाला फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. दाताला?
दाताला आदत आहे.
अवदात आहे, कामाला चाललेला आहे मित्रांनो, बघून घ्या. 65 सांगितलेत. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार. किती जोड्या आहेत तुमच्याकडे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा जोड्या आणि सात सिंगल एक. सात जोड्या आणि सिंगल. बाबा, कोण्या नावाने दावण ओळखली जाते?
तानाजी हुंडेकर.
तानाजी हुंडेकर. गाव?
मंगरूळ.
मंगरूळ. तुमच्याकडे सालाचे 12 महिने जनावर असतात. मंगरूळ म्हणजे कंधार काय?
नाही नाही,
जळकोट.
जळकोटमध्ये का? मोबाईल नंबर सांगा.
8459.
8459.
23.
23.
9493.
9493. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत जमून देणार.
हा, देणार.
बरं बरं. तर कोण्या कोण्या बाजारला असती दावण?
हाळी, नळगाव.
हाळी, नळेगाव, जाम.
जाम.
जाम, तीन बाजारला असती दावण. चालते. जनावरात बैलामध्ये की म्हशीमध्ये पण असतात?
म्हशी बी, बैल बी.
बरं बरं, चालते, ठीक आहे. सहा दात, दाताला मध्ये सहा दात हात. कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
काय किंमत ठेवली?
140.
140 ठेवली. द्यायची केवढ्याला?
कमी जास्त करून द्यायचं.
कमी रमी करून देणार. बघून घ्या मित्रांनो, पोटाला बांडे, शरीर बांधायला काळे काळे जांभळे हात आहे.
85.
बर. कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
बर, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या?
माऱ्या बशा निघाल्या तर घरावर परत.
बर.
आपल्या.
मोबाईल नंबर सांगा.
97.
न आ?
97.
97.
हां.
हा.
66.
66.
96.
96.
82.
82.
39.
39. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार.
ओके.
चालते, ठीक.
मंगरूळ.